मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर पोहोचले आहेत.
कस्तुरी, खरं तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा Mahaparinirvan Din आणि त्यामुळं लाखोंच्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी हे चैत्यभूमी परिसरामध्ये, मुंबईच्या दादर परिसरात असलेल्या या चैत्यभूमी परिसरामध्ये पोहोचत असतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे सोबतच राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत हे सुद्धा आता या परिसरामध्ये पोहोचणार आहेत. मुख्यमंत्री आणि राज्यपाल पोहोचल्याची माहिती आहे. खरं तर दरवर्षी या शासकीय कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल उपस्थित राहत असतात. तसंच याही वर्षी राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता चैत्यभूमी परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. खरं तर या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन महानगरपालिकेच्या वतीने केलं जात असतं. मुंबई महानगरपालिका दरवर्षी आंबेडकरी अनुयायींना त्रास होऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असते. वेगवेगळ्या प्रकारे त्यासाठी प्रयत्न केले जातात. अगदी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असेल, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल किंवा मग त्यांची खाण्यापिण्याची सोय, या सगळ्याच्या अनुषंगाने तयारी केली जाते. ही दृश्य आपण पाहतोय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी परिसरात पोहोचले, त्यावेळचे हे दृश्य आहेत. राज्यपाल आचार्य देवव्रत सोबत मंत्री संजय शिरसाट सुद्धा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय मुंबईच्या दादर परिसरातून. दादरमध्ये चैत्यभूमी परिसरातले हे दृश्य आहे. चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महामानवाला, आपल्या देशाच्या राज्यघटनेच्या शिल्पकाराला अभिवादन करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आचार्य देवव्रत आणि त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि बरेच मंत्री सुद्धा या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा Mahaparinirvan Din आणि त्याच पार्श्वभूमीवर फक्त महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमधून नव्हे तर देशभरातून लाखो अनुयायी दादरच्या चैत्यभूमीवर पोहोचलेले आहेत. गेल्या तीन दिवसांपासून ते इथे पोहोचलेले आहेत. शिवाजी पार्कात त्यांची मंडप घालून व्यवस्था करण्यात आली आणि आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपले राज्यपाल आचार्य देवव्रत, त्याचबरोबर तिथले आपल्या राज्यातले काही नेते संजय शिरसाट, चित्रा वाघ या देखील आता सगळेच मंडळी चैत्यभूमीवर पोहोचलेले आहेत.